Eight, nine, ten. माझ्या सर्व स्टुडंटला पण काइंडली रिक्वेस्ट आहे की तुम्ही माहेरी जा, कुठेही जा, स्वतःला वेळ द्या. ट्वेंटी ते थर्टी मिनिट्स बॉडीला स्ट्रेचिंग करा. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. बाहेर फिरायला जा किंवा माहेरी जा, कुठेही जा, तुम्ही स्वतःसाठी फिफ्टीन मिनिट्स, कमीत कमी ट्वेंटी, कमीत कमी थर्टी मिनिट्स तुम्ही जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा वेळ काढा आणि स्वतःच्या स्वतःसाठी वेळ काढा. आणि त्याने आपल्या बॉडी रिलॅक्स करण्यासाठी काही छोट्या छोट्या एक्झरसाईज आहेत. ह्या एक्झरसाईज चला तर कशा पद्धतीने करायचं आहे मी ते तुम्हाला सांगते. श्वास भरून घ्या, दोन्ही पायात अंतर. सुरुवातीला लगेच तुम्हाला एक्झरसाईज करताना थोडासा प्रॉब्लेम होईल. त्यानंतर तुम्ही एक थोडंसं वन मिनिट जागेवरती जॉगिंग वॉकिंग करा. कुठेही जा, तुम्ही फिरायला गेला असाल किंवा माहेरी आला असाल, कारण ते दिवसभर आपण जे आहार घेतलेलो असतो ते कॅलरीज बर्न करण्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी मिनिट्स आणि बॉडी फिटनेस ठेवण्यासाठी, दिवसभर ॲक्टिव्ह फ्रेशनेस राहण्यासाठी ह्या टेन ते फिफ्टीन मिनिट्स एक्झरसाईज तुम्ही डेली करा. हे सूक्ष्म व्यायाम आहे छोटे छोटे, हे वॉर्मअप पण म्हणलं जातं ह्याला. आता यामध्येच तुम्ही मॉर्निंगला जेव्हा तुम्ही मॉर्निंगला एक्झरसाईज करता तेव्हा तुम्ही कोवळ्या उन्हाचं दर्शन घ्या. तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्ही कोवळं ऊन अंगावरती एक कमीत कमी फाय टू टेन मिनिट्स तुम्ही त्याच्या अंगावरती कोवळं ऊन घेतलं पाहिजे. सूर्याचं दर्शन तुम्हाला झालं पाहिजे डेली, कारण त्याने आपल्याला डी जीवनसत्व मिळतं. यानंतर श्वास पूर्ण भरून घ्यायचं. तुम्ही हे वॉकिंग जॉगिंग सिंपल पद्धतीने फाय मिनिट्स केलं पाहिजे. श्वास भरून घ्या. आता बॉडीला फुल स्ट्रेचिंग करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. Compulsory टाचा उचललं पाहिजे. ट्वेल्व, थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीनला holding, full stretch body. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
यानंतर थोडं रेस्ट घ्या. ब्रिदिंग नॉर्मल झाले की परत दोन्ही हात वरतीच लॉक करायचे, पंजावरती जॉगिंग वॉकिंग करायचं आहे. वन, एक्झरसाइजच्या सुरुवातीच्या ह्या सर्व एक्झरसाइज आहेत, warmup exercise. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. तुम्ही ह्या सर्व एक्झरसाइज म्युझिकवरती पण करू शकता, म्युझिक लावून. Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल झाली की परत सेकंड एक्झरसाइज, थर्ड. बॉडीला पूर्ण स्ट्रेच करण्यासाठी one stretching, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. माझ्या सर्व स्टुडंटला पण काइंडली रिक्वेस्ट आहे की तुम्ही माहेरी जा, कुठेही जा, स्वतःला वेळ द्या. ट्वेंटी ते थर्टी मिनिट्स बॉडीला स्ट्रेचिंग करा पूर्ण या एक्झरसाइजनी, कारण बॉडी दिवसभर अस एकाच ठिकाणी बसून राहिल्यामुळं बॉडीमध्ये स्टिफनेस. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या. बॉडी आपण आहार माहेरी गेल्यानंतर आहार जास्त घेतो, त्यामुळे बॉडीमध्ये एक आळसपणा आलेला असतो. तो आळस दूर करण्यासाठी ह्या एक्झरसाइज डेली प्रॅक्टिस करा. यानंतर परत दोन्ही हातांनी फुल स्ट्रेचिंग करा बॉडीला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. ह्या सर्व स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहेत. सेवन्टीन आणि सिम्पल सर्वांनी करण्यासारखे एक्सरसाइज आहेत. Eighteen, nineteen, twenty. Relax. परत एक फुटा इतकं पायांमध्ये अंतर घ्या, थोडंसं ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. दोन्ही हात घ्या समोर. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding. Relax. आता same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. सध्या गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे, जास्त आहे, त्यासाठी एकदम हलक्या हलक्या सिंपल स्ट्रेचिंग देऊन एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. वन, फास्ट एक्सरसाइज जास्त उन्हाळ्यामध्ये करू नका, उष्णता वाढते. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. त्यानंतर दोन्ही हात वरती. ज्यांना कमरेची पेन आहे त्यांनी जास्त समोर झुकू नका. जे नॉर्मल स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding.
Relax. यानंतर दोन्ही पायात अंतर, in out. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. दोन्ही हात वरती. One, two, three, four. उजवा पाय थोडा बॅक घ्या म्हणजे समोर पाय उचलला जाईल. नी स्ट्रेट ठेवा. Eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. यामध्येच cross leg. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, Relax. Ten fifteen twenty तुम्ही काउंटिंग घेऊ शकता. यामध्ये अल्टरनेट चेंज पण घेऊ शकता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. ह्या एक्झरसाइज डेली प्रॅक्टिस करा. दररोजचे तुमचे कॅलरीज बर्न होऊन जातील आणि जास्त फास्ट करू नका. उन्हाळा दिवस उष्णता वाढते शरीरामध्ये, थोडंसं नॉर्मल नॉर्मल करू शकता.